साय पाहिली. साहेब परदेशी रमा उपवाशी, साहेब परदेशी रमा उपवाशी, संसाराचा भार शिरी राही दर दिवशी, संसाराचा भार शिरी वाही दर दिवशी. वाघाच्या जोडीला गाय पाहिली, वाघाच्या जोडीला गाय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली, रमाई दुधावरची साय पाहिली. तर एक सुंदर चारोळी तुमच्यासमोर सादर करते. करुणेची कविता तू, मातृत्वाचे महाकाव्य तू, करुणेची कविता तू, मातृत्वाचे महाकाव्य तू, मावत नाहीस कवितेतही, मावत नाहीस कवितेतही, मातृत्वाच्या मातृत्वाची काळीज कथा तू, मातृत्वाच्या मातृत्वाची काळीज कथा तू. तर थोडंसं आणखी माहिती घेऊया की रमाबाई रमाबाईंनी बाबासाहेबांना त्यांच्या जीवनामध्ये जो संघर्ष केला त्या संघर्षामध्ये खंबीरपणे रमाई पाठीशी उभी होती आणि बाबासाहेबांना प्रोत्साहन देत होती, म्हणून बाबासाहेब त्यांचा समाजकार्याचा घेतलेला वसा पूर्ण करू शकले. तर या माता रमाईच्या जीवनावरती अनेक चरित्रात्मक चित्रपट देखील लिहिले गे चित्रित केले गेले. तसेच माता रमाईच्या जीवनपटावरती बरीच पुस्तकंही लिहिली गेलेली आहेत. त्याच्यामध्ये रमाई हे यशवंत मनोहर यांचं एक सुंदर पुस्तक आहे. जर तुम्हाला वाचायचं असेल तर तुम्ही नक्की वाचू शकता. त्याचबरोबर त्यागवंती रमा माऊली हे पुस्तक आहे नाना ठाकूरकर यांचं, विजय प्रकाशनचं. तर हे पुस्तक देखील खूप छान आहे. ज्यांना रमाईबद्दलची अधिक माहिती हवी असेल त्यांनी नक्कीच हे पुस्तक वाचू शकता. दुसऱ्या गाण्याकडे आपण वळूयात, जे सगळ्यांनी आपण ऐकलंच असेल. मन गहिवरलं फुलून बहरलं, मन गहिवरलं फुलून बहरलं, पतूर आले आज येणार बाई, बॅरिस्टर साहेब माझ येणार बाई, बॅरिस्टर साहेब माझ, गुणी गुणांचा राजा दिनांचा, गुणी गुणांचा राजा दिनांचा, थाटन संसार साध येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ, येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ. गोड गोड ही कानी पडली सुमधुर गवानी, गोड गोड ही कानी पडली सुमधुर गवानी, धन्य झाले मी ऐकून सारे त्या राजाची राणी, धन्य झाली मी ऐकून सारे त्या राजाची राणी. साकार झालं फळाला आलं, साकार झालं फळाला आलं, सपान वैभव ताज येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ, येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ. दुबळ्या संसारात माझ्या पिले कोट्यान कोटी, दुबळ्या संसारात माझ्या पिले कोट्यान कोटी, त्या बाळांना सांभाळाया समर्थ माझी ओटी. दुबळ्या संसारात माझ्या पिले कोट्यान कोटी, त्या बाळांना सांभाळाया समर्थ माझी ओटी. सांगू कसं ग वाट सग, सांगू कसं ग वाट सग, मन हे हर्षित झालं येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ, येणार बाई बॅरिस्टर साहेब माझ.